बापरे सोने, याच्यातून तुला कसं कळते कोण कोणाचं आहे कोणाचं नाही?
हा? बरोबर कळते हो, बरोबर डोक्यात बसते, माहितीये का? नमस्कार मंडळी, जय भीम. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघू शकता, तुझं माय बाया होता, सण आलाय आता. हे बघा साड्या, ब्लाऊज किती आले शिवायला. तर बघा एवढे ब्लाऊज शिवलेले आहेत. आता एवढ्याला हुक लावायचे आणि साड्या पिको फॉल करायच्या. उलट इकडे तर पिशव्या तर बाकीच आहेत सगळं. रविवारी म्हणजे रविवारी नाही तर सोमवारी द्यायचे ते एवढे ब्लाऊज. ब्लाऊज शिवायला काय नाही वाटत, पण हुक लावायचं म्हणलं ना लय डोक्याला येते. हे बघा एवढे ब्लाऊजला हुक लावायचे.
बापरे.
याला आता फॉल करायचा, हात शिलाई. आता तुम्ही करणार आहे फॉल, आता मग मला करायचे हात शिलाई. किती ब्लाऊज शिवले बघा, एवढे ब्लाऊज आहेत. आता याला आज ना हुकच लावणार आहे आणि कटिंग करून आणि साड्याला हात शिलाई करणार आहे. दुसरं काहीच नाही करणार आज.
आणि मोबाईल कोण बघन?
<laughs> मोबाईल मीच. हे बघा, हे साड्या तर बाकीच आहे अजून. एका एका लेडीजच्या तर त्याच्यामध्ये तर एका याच्यामध्ये तर 10 साड्या आहेत.
बापरे.
बघा एवढे आहेत, तुम्हाला आज एवढ्या करून जायचं. 5 साड्या आहेत, 5 साड्या करून जायचं कंपनीला.
ठीक आहे.
हे बघा, याच्यात पण साड्या आहेत. याच्यातले ब्लाऊज काढायचे. एका एका लेडीचे 4-4 5-5 ब्लाऊज आहेत. बघा
आता कोणता सण येऊ राहिला?
बायाचा नटायचा सण. तिळगुळ घ्या गोड गोड मला. मग फक्त मेकअप फुल करून जायचं. मी पण करणार आहे म्हणा मेकअप. मी नाही कुठे जाणार, मी दुकानातच राहणार, पण मेकअप फुल करणार. साडी घालायची मस्त. मग
आपण व्हिडिओ बना जाऊ ना.
हो ना, हा ते तर आहेच ना. मग आपण व्हिडिओ बनायला जाऊ ना. मग मेकअप फुल करायचा. तीळ संक्रांत संक्रांत मग बायाचा मोठा सण आहे. नवीन साड्या, मस्त मेकअप छान छान. बघा आता एवढ्या साड्याला फॉल आणायचे आहेत. अजून ते तर पिशव्या तर बाकीच आहेत काढायच्या.
हे पण एकाच लेडीज आहेत का?
सगळ्या एकाच लेडीच्या आहेत. त्यातले ब्लाऊज पीस काढायचे. अहो कातर पडली ना त्या दिवशी, एवढी चालना गेली, याची धारच गेली. कातर पडल्यावर तसंच होत.
त्यासाठी कातरला जपायचं आणि नवऱ्याला पण जपायचं.
अगं माहिती आहे खरं, नवऱ्याला पण जपायचं. काम करा काम, नाटक नका करू. एवढे साड्या येतात. थोडं फाटला ना लगेच फाटला.
मग तुमच्या दिवसाची सुरुवात चालू झाली मग.
मग काय, माझ्या दिवसाची सुरुवात. माझ्या
दिवसातून किती ब्लाऊज शिवता तुम्ही?
ब्लाऊज शिवायचे पाच सहा, कधी सात आठ.
कट करून?
हा, कट करून जर ठेवले तर होतात सात आठ, पण ना कट नसते केले ना तर मग पाच किंवा सहा होतो. ते पण मोबाईल बघू ना, <laughs> मोबाईल इम्पॉर्टंट आहे. पहिलं मोबाईल बघावा लागतो.
तुमचं इंस्टाग्रामला पण.